सोलापूरमधील लेखक साहित्यिक संजय लांडगे आणि प्रमोद लांडगे यांच्या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा 2 मार्च रोजी होणार आहे. सोलापूर येथील साहित्यिक प्राध्यापक संजय लांडगे यांच्या ईश्वररूपी आई, मराठी गझल संग्रह हृदयी प्रेम फुलताना, मराठी रंगभूमी आणि सत्तरोत्तर नाटकांचा विचार, नाट्य समीक्षा तसेच साहित्यिक प्रमोद लांडगे लिखित अंगार मूकवेदनांचा कथा संग्रह या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती डॉक्टर शिरीष भोसले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर संजय संभाजी लांडगे लिखित त्यांचे 25व्या पुस्तकाचं ईश्वररूप आई, हृदयी प्रेम फुलताना, मराठी गझल संग्रह, मराठी रंगभूमी आणि सत्तरोत्तरी नाट्यविचार अशा 3 पुस्तकांचं प्रकाशन दिनांक 2 मार्च 2025 रविवार, वेळ सायंकाळी 5 वाजता या पुस्तकाचं प्रकाशन. त्याचबरोबर त्यांचे ज्येष्ठ बंधू साहित्यिक श्री प्रमोद लांडगे लिखित अंगार मूक वेदनांचा कथासंग्रह या 4 पुस्तकांचा प्रकाशन सोहळा माननीय डॉक्टर प्रकाश महानवर सर यांच्या शुभ हस्ते.
समता साहित्य व कला मंडळाने हा कार्यक्रम समाज कल्याण केंद्र, रंगभवन चौक, सोलापूर येथे आयोजित केला आहे. हा प्रकाशन सोहळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते व ज्येष्ठ साहित्यिक योगीराज वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या पत्रकार परिषदेस प्राध्यापक दत्तात्रय हरवाळकर, दत्ता भोसले, किरण साबळे आदी उपस्थित होते.